लोणी गावातून शाळेत चाललेल्या आठवीच्या विद्यार्थिनीला शाळेत सोडतो असे म्हणून रिक्षाचालकाने बळजबरीने रिक्षात बसवले आणि शाळेत सोडण्याच्या ऐवजी स्वतःच्या घरी नेऊन तिच्यासोबत जे काही केलं ते ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. नक्की काय घडलं ते पुढे पहा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुलगी ही लोणी काळभोर परिसरातील एका नामवंत शाळेत इयत्ता आठवीच्या वर्गात शिक्षण घेत आहे. ती दररोज शाळेला रिक्षा अथवा बसमधून जाते. दरम्यान मुलगी मंगळवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास नेहमीप्रमाणे शाळेत चालली होती. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर रिक्षाची वाट पाहत थांबली होती. तेव्हा तोंडओळखीचा रिक्षाचालक आरोपी विजय जाधव तेथे आला व अल्पवयीन मुलीला म्हणला, चल तुला शाळेत सोडतो. अल्पवयीन मुलगी रिक्षात बसल्यानंतर आरोपी पीडितेला म्हणला, तुझ्या आईचा फोन आला होता, तुझी आई मी घरी राहत असणाऱ्या घरी येणार आहे, असे खोटे सांगून मुलीला घरी घेऊन गेला. त्यानंतर तिच्यासोबत लगट करून बळजबरी करू लागला. तसेच पीडितेच्या मनास लज्जा उत्पन्न होईल अशी वर्तणूकसुद्धा करू लागला. मात्र आरोपीच्या तावडीतून सुटण्यासाठी मुलगी जोरजोरात ओरडू लागली, तेव्हा आरोपी तेथून पळून गेला.